सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी. सियावर रामचंद्र की जय.
अयोध्येतल्या प्रभू श्रीराम मंदिराच्या प्रांगणात गीत रामायणाचा अनोखा सोहळा पंचवीस ऑगस्टला पार पडला. पुण्यातील ऐंशी बाल कलाकारांनी सुरेल आवाजात गीत रामायण सादर केले आणि अवघी अयोध्या गीत रामायणाच्या स्वरमयी दुनियेत न्हावून निघाली. स्वर्गीय गदी माडगूळकर आणि सुधीर फडके रचित गीत रामायण अयोध्येतला हा कार्यक्रम पुण्यातल्या प्राजक्ता जहागीरदार यांच्या स्वरतरंग संगीत अकादमीतर्फे आयोजित करण्यात आला होता. अयोध्येतल्या श्रीराम मंदिरात होणारा हा गीत रामायणाचा पहिला कार्यक्रम आणि असा कार्यक्रम सादर करण्याचा मान पुण्यातल्या बालकलाकारांना मिळाला. दोन तासाहूनही अधिक काळ चाललेल्या या कार्यक्रमात बालकलाकारांनी गीत रामायणातील निवडक सोळा सुमधुर गाणी सादर केली. त्याला उपस्थितांनी भरभरून प्रतिसादही दिला. या कार्यक्रमाला राम मंदिर ट्रस्टचे प्रकल्प व्यवस्थापक Jagdish Aphale, Madhuri Aphale, L and T मंदिर बांधकाम कंपनीचे प्रकल्प व्यवस्थापक सतीश चव्हाण, श्रीराम मंदिर प्रकल्पाचे व्यवस्था प्रमुख फुलचंद मिश्रा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बालकलाकारांचे पालक तसंच महाराष्ट्रातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रकल्प व्यवस्थापक जगदीश आफळे यांनी श्रीराम मंदिराचा पूर्व इतिहास आणि उभारणी संबंधीचे सादरीकरण करून या प्रकल्पाविषयी सर्व माहिती पालक आणि भाविकांसमोर सविस्तर मांडली. याआधी देखील पुण्यातल्या स्वरतरंग संगीत अकादमीतर्फे गीत रामायण, स्वातंत्र्यवीर सावरकर अशा विविध विषयांवरील सामूहिक सादरीकरणाचे यशस्वी आयोजन करण्यात आलेले आहे.
सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी. सियावर रामचंद्र की जय.
यासारख्या इतरही बातम्या पाहण्यासाठी NavaRashtra मल्टीमीडियाला सबस्क्राईब करा. राहुल वाघ, NavaRashtra मल्टीमीडिया, PUNE.